आमदार नारायण कुचे यांच्या अध्यक्षतेखाली बदनापूर पोलीस स्टेशन येथे शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. आगामी गणेशोत्सव आणि ईद-ए-मिलाद हे सण उत्साहात व शांततेत साजरे करावेत, असे आवाहन बदनापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मच्छिंद्र सुरवसे यांनी शांतता समितीच्या बैठकीत केले. आगामी सणांच्या पार्श्वभूमीवर आज बदनापूर पोलीस स्टेशन येथे आमदार नारायण कुचे यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीची बैठक संपन्न झाली. यावेळी ते बोलत होते. या बैठकीस आमदार नारायणभाऊ कुचे, तहसीलदार हेमंत तायडे, बदनापूर नगरपंचायतचे मुख्याधिकारी विशाल पाटील आदींसह विविध विभागाचे अधिकारी तसेच नगराध्यक्ष व नगरसेवक, विविध पक्षांचे पदाधिकारी, तालुक्यातील सर्व पोलीस पाटील, पत्रकार, शहरासह तालुक्यातील विविध गणेश मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी, शांतता समितीचे सदस्य उपस्थित होते. यावेळी आमदार नारायण कुचे यांनी मार्गदर्शक सूचना करताना सांगितले की गणेशोत्सव हा सर्वांचा आवडता सण आहे. हा सण सर्वजण जल्लोषात व उत्साहात साजरा करतात. गणेशोत्सव साजरा करताना कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी व गणेश मंडळांना कोणतीही अडचण येणार नाही याची काळजी प्रशासनामार्फत घेण्यात येईल. त्याचप्रमाणे ईद-ए-मिलाद हा सणही आनंदात व शांततेत साजरा करावा. पोलीस निरीक्षक सुरवसे म्हणाले की गणेशोत्सव शांततेत व उत्साहात साजरा करण्यात यावा. हा सण साजरा करताना कुणाच्याही भावना दुखावणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी. सोशल मीडियावर तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट करू नयेत. गणेशोत्सवात आवश्यक तो पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. त्याचबरोबर ईद-ए-मिलाद हे सणही उत्साहात साजरे करण्यात यावा, असेही त्यांनी यावेळी म्हणाले. उपस्थित सर्व मान्यवरांनी यावेळी मार्गदर्शक सूचना दिल्या व आगामी दोन्ही सण शांततेत व उत्साहपूर्ण वातावरणात साजरे करण्यात यावे, असे यावेळी सर्वांनी सांगितले.